आपण जेव्हा घरामध्ये इडलीचा नाश्ता बनवतो तेव्हा त्यापैकी काही ना काही इडल्या ह्या घरामध्ये शिल्लक राहतात आणि ह्या शिल्लक राहिलेल्या इडलीपासूनच आज आपण भन्नाट असा नाश्ता बनवणार आहोत, ते म्हणजेच इडली फ्राय. तर या ठिकाणी शिल्लक राहिलेल्या इडलींचे अगदी छोट्या आकारामध्ये तुकडे करून घेतलेले आहेत. त्यानंतर कढईमध्ये दोन चमचे तेल घातलेले आहे. तेल चांगले तापले की त्याच्यामध्ये एक चमचा मोहरी घातलेली आहे. मोहरी चांगली तडतडली की त्याच्यामध्ये कढीपत्ता, एक चमचा पांढरे तीळ घातलेले आहे. हे सर्व साहित्य अगदी चांगले तडतडले की त्याच्यामध्ये कापून घेतलेल्या ज्या इडल्या आहेत त्या इडलींचे छोटे तुकडे या तेलामध्ये अगदी तीन ते चार मिनिटांसाठी परतवून घ्यायचं आहे. मंद गॅसवरती हे इडलींचे छोटे तुकडे आपण अगदी व्यवस्थितपणे परतवून घ्यायचे. त्यानंतरच त्याच्यामध्ये लाल मिरची पावडर एक चमचा घातलेली आहे, अर्धा चमचा हळद पावडर घालायची, चवीसाठी मीठ घातलेले आहे, आणखी चाट मसाला. इडलीच्या मिश्रणामध्ये आपण मीठ घातलेलं असल्यामुळे या ठिकाणी आपण अगदी चवीसाठीच मीठ घालायचं आहे. हे सर्व मसाले अगदी व्यवस्थितपणे दोन ते तीन मिनिटांसाठी चांगले परतवून घ्यायचं आहे, ते सुद्धा मंद गॅसवरती. त्यानंतर शेवटी यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. आणखी अगदी दोन ते तीन मिनिटे हे इडली अगदी क्रिस्पी होईपर्यंत परतवून घ्यायची आहे. तर तयार झाली बघा भन्नाट अशी चटपटीत इडली फ्राय खाण्यासाठी तयार आहे.